मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची अशी आता ओळख निर्माण झाली आहे आणि मनोज जरांगे पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांच्या या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. मात्र त्यांच्या उपोषणाच्या तिसऱ्या दिवसापासूनच मनोज जरांगेंची प्रकृती ही खालावत असल्याचं आपण पाहतोय. सातत्यानं मागच्या 3 दिवसांपासून अशाच बातम्या येत आहेत आणि अशातच आता मनोज जरांगे यांच्या नाकातून सुद्धा रक्तस्राव होत असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. मनोज जरांगे यांची ही अशी स्थिती पाहून उपस्थितांमध्ये किंवा मराठा समर्थकांमध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. प्रशासनाचं टेन्शन कुठेतरी वाढलं असल्याचं पाहायला मिळतंय आणि मनोज जरांगे यांना आता कालपासूनच नीट बोलता येत नाहीये, धड बसताही येत नाहीये आणि अशा त्यांची ही परिस्थिती पाहून उपस्थितांमध्ये किंवा मराठा समाजामध्ये आता नाराजीचं वातावरण सुद्धा पाहायला मिळतं किंवा मराठा बांधवांचं टेन्शन सुद्धा आता वाढलेलं आहे. मात्र वैद्यकीय तपासणी घेण्यासाठी सुद्धा मनोज जरांगे हे नकारच देत आहेत. कालपासून मनोज जरांगे यांना वैद्यकीय तपासणीसाठी एक विनंती केली जाते. मराठा आंदोलक सुद्धा जे इतर मराठा बांधव आहेत ते सुद्धा त्यांना विनंती करतायत. मात्र मनोज जरांगे हे कोणालाच जुमानत नाहीये, ते या वैद्यकीय तपासणीला नकारच देत आहेत. काल आपण एक पाहिलं की काल काही महिला तिथं उपस्थित झाल्या होत्या. सर्व महिलांनी एकत्र येऊन मनोज जरांगेंना पाणी पिण्याचं आवाहन केलं, विनंती केली, दादा आम्हाला तुम्हीच आहात असं म्हणत या महिला त्यांना विनंती करत होत्या. मात्र मनोज जरांगे यांनी त्यांना स्पष्टपणे नकारच दिला. यावेळी काही प्रमाणात मनोज जरांगे त्यांच्यावर भडकले असल्याचं सुद्धा पाहायला मिळालं आणि काही गावकरी असतील किंवा समर्थक असतील किंवा काही महिलांनी सुद्धा तिथं मनोज जरांगे यांना हे उपोषण सोडण्याचं असं नाही, मात्र पाणी पिण्याचं आवाहन किंवा विनंती त्यांना करताना पाहायला मिळालं. मात्र मनोज जरांगे या सगळ्यांना स्पष्ट नकारच देत आहेत. जोपर्यंत मराठा आरक्षणाच्या अध्यादेशाचं अंमलबजावणी होत नाहीये, कायद्यात रूपांतर होत नाहीये अधिसूचनेचं, तोवर मी हे उपोषण चालूच ठेवणार, मी अन्नत्याग करणार. त्याचसोबत त्यांनी पाणी त्याग सुद्धा केलेला आहे आणि आपल्या या उपोषणावर किंवा आपल्या या उपोषणाच्या भूमिकेवर आपण ठाम असल्याचं ते याही परिस्थितीत सांगत आहेत. अन्न पाणी औषधही ते घेत नाहीयेत आणि त्यामुळेच त्यांची ही प्रकृती सातत्यानं खालावत असल्याचं पाहायला मिळतंय. नेमकं आज सुद्धा त्यांच्या नाकातून याच कारणामुळे रक्तस्राव होताना दिसतोय. अन्न पाण्याचा त्याग ते त्यांनी केलेला आहे आणि त्याचा परिणाम आता थेट त्यांच्या शरीरावर होताना पाहायला मिळतो आणि अशातच त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत असल्यानं मराठा बांधवांमध्ये सुद्धा आता घबराटीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. असं असलं तरी मनोज जरांगे हे आता कुणाचंच ऐकत नाहीयेत. इतकंच नाही तर सोमवारी रात्री सुद्धा जालनाचे जे जिल्हाधिकारी आहेत श्रीकृष्णनाथ पांचाळ किंवा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्साल असतील, यांनी सुद्धा मनोज जरांगे यांची घटनास्थळी उपोषणास्थळी भेट घेतली आणि त्यांना हे उपोषण सोडण्याची विनंती केली, पाणी घेण्याची विनंती केली. मात्र जोपर्यंत सगळे सोयरे यांची जी सगळे सोयऱ्यांबाबत जी मनोज जरांगे यांची मागणी होती त्या मागणी संदर्भात ज्या अध्यादेश काढण्यात आले त्या अध्यादेशाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत मी थांबणार नाहीच, मी उपोषण सोडणार नाही, मी पाणी सुद्धा पिणार नाही असं मनोज जरांगे सांगताना दिसतायत आणि अशीच त्यांची भूमिका आहे. याशिवाय मनोज जरांगे यांनी थेट सरकारला सुद्धा इशारा दिला. इतकंच नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुद्धा त्यांनी एक मोठा इशारा दिलेला आहे. महाराष्ट्रात पंतप्रधानांच्या सभाच होऊ देणार नाही असा एक मोठा इशारा मनोज जरांगे यांनी दिलेला आहे. याशिवाय राज्य सरकारला सुद्धा त्यांनी इशारा दिलाय. मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री devendra fadnavis असतील किंवा मग ajit pawar यांच्यावर सुद्धा मनोज जरांगे यांनी भाष्य केलं आहे आणि टीका केली आहे. पाहूयात.
चाल ढकल devendra fadnavis ढकलतात, शिंदे साहेबांवर शिंदे साहेब ढकलतात, devendra fadnavis साहेबांवर. ते दुसरा एक उपमुख्यमंत्री अजितदादांना त्यांना गरजच नाही, ते बळ देतात त्या chhagan bhujbalला मराठ्यांच्या विरोधात लढायसाठी. नुसतं नाटकं चालले तो विनाकारण मराठ्यांसाठी ना फक्त नाटकं चालले. आदेश कशाला काढला, त्याची अंमलबजावणी करायची ना मग लगेच. तुम्हाला मराठी सोपे दिसतात, थोडे दिवस सहन करते बघा मराठी कसे करतात. मग केसेस मागे घ्या म्हणतात, प्रक्रिया सुरू आहे. अंतरवाली सह राज्यातल्या केसेस मागे घ्या सांगितलं, प्रक्रिया सुरू आहे. का 50 वर्ष प्रक्रिया करता का? तर काय भंगार चालायला लागले, काय सरकार आहे तुम्ही, काय नाही फालतू सरकार वागायला लागलात राव तुम्ही. नाही, उद्या त्याला सभा घ्यायला दारात यायचं तुम्हाला मराठ्यांच्या, कसे सभा घेतात तुम्ही मग ते बी बघतो आम्ही. किती फालतू चाळे, प्रक्रिया सुरू आहे, केस मागे घ्यायची. तुम्ही कितीतरी केसेस रात्रीत मागे घेतात नुसती.
तर आता आपण पाहिलंच की मनोज जरांगे यांना धड बोलताही येत नाही, त्यांना बसता सुद्धा येत नाहीये आणि अशाच परिस्थितीत त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. झोपूनच त्यांनी या सरकारला इशारा देताना पाहायला मिळालेत. यासोबतच त्यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर टीका करताना या अशा परिस्थितीत त्यांनी chhagan bhujbal यांच्यावर सुद्धा टीका केल्याचं पाहायला मिळालं. इतकंच नाही तर सरकारला आपलं राज्य शांत बघवत नाहीये असं सुद्धा त्यांनी म्हटलं. 5 महिने झाले ही प्रक्रिया सुरू आहे, तुम्हाला राज्य शांत बघायचं नाहीये. 5 महिन्यांपासून केवळ प्रक्रिया सुरूच आहे, आमच्यावर दाखल केलेले गुन्हे सुद्धा मागे घेतलेले नाहीयेत असंही मनोज जरांगे म्हणाले. तसंच आम्ही सुद्धा पोलिसात बीड आणि राज्यभर आम्ही केस करणार आहोत, पोलिसांवर केस करणार आहोत. आमची सुद्धा डोकी फुटलेली आहेत आणि त्यामुळे आम्ही सुद्धा आता केस करणार असा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. आम्हाला 2000 पोलिसांवर गुन्हे दाखल करायचे आहेत असं मनोज जरांगे यांनी म्हटलं. त्याचसोबत सगळे सोयऱ्यांच्या ज्या कायद्याबाबत मनोज जरांगे यांची मागणी त्यांनी केली होती त्या मागणीवर सुद्धा ते ठाम आहेत आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं, त्याची अधिसूचना निघाली आणि त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं ही त्यांची मागणी आहे. आणि म्हणूनच त्यांनी मागच्या 10 फेब्रुवारीपासून हे उपोषण सुरू केलेलं आहे, आमरण उपोषणाची हाक दिलेली आहे आणि यातूनच त्यांनी उपोषण आणि अन्नत्याग आणि जलत्याग केलेला आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की आज मराठा संघटनांनी सुद्धा महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे आणि राज्यात ठिकठिकाणी या आता महाराष्ट्र बंदला मोठा प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी या बंदचे आता पडसाद उमटताना पाहायला मिळतात. मराठा संघटनांनी ही बंदची हाक दिली आहे. मनोज जरांगे यांनी जे आमरण उपोषण सुरू केलंय त्यांना पाठिंबा म्हणून हे या बंदाची हाक देण्यात आली आहे. आज जालना असेल, बीड, सोलापूर किंवा नाशिक इथे काही गावांमध्ये बंद पाळण्यात आलेला आहे. काल रात्री जालना आणि जळगावचा जो रोड आहे या रोडवर काही टायर्स जाळण्यात आले. मराठा बांधवांनी काही इथल्या हे टायर्स जाळल्याचं पाहायला मिळालं. या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. मात्र आजचा जो बंद आहे तो आम्ही शांततेत सुरू केला आहे. आजचा बंद शांततेतच पाळला जाईल किंवा बंद हा शांतता राखूनच केला जाईल असं सुद्धा या मराठा बांधवांचं किंवा मराठा आंदोलकांचं म्हणणं आहे. याशिवाय बीड जिल्ह्यातही अनेक ठिकाणी बंद पाळण्यात आलेला आहे. मालेगावमध्ये सुद्धा हा बंद पाळण्यात आलेला आहे आणि अनेक ठिकाणी या बंदला सकारात्मक प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. मनोज जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी हा बंद पाळण्यात आलेला आहे. सोलापूरमध्ये सुद्धा या बंदची हाक देण्यात आली आहे. याशिवाय सोलापुरातलं जे कोंडी गाव आहे इथं सुद्धा हा बंद पाळण्यात आलाय. या गावातली काय सकाळपासून जी दुकानं आहेत किंवा काही महत्त्वाची व्यापाऱ्यांची जी दुकानं आहेत ती सर्व बाजारपेठा बंद करण्यात आल्या आहेत. फक्त काही अत्यावश्यक सेवा सोडला तर, रुग्णसेवा सोडला तर बाकी सगळं बंद पाळण्यात आलेलं आहे. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ एक रॅली निघणार आहे आणि सरकारने जो शब्द दिलेला आहे तो शब्द सरकारनं पाळावा, त्याची अंमलबजावणी करावी अशी या मराठा बांधवांची मागणी आहे आणि म्हणूनच आज महाराष्ट्रात हा बंद पाळण्यात आलेला आहे.